नमस्कार, प्रायशो एज्यू पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याला एक दिशा देणारा आहे, म्हणजेच कॉमर्स क्षेत्र ही आजची निवड आणि उद्याचे यश. कसं आहे की कॉमर्स क्षेत्र बऱ्याचदा 10वी नंतर किंवा 12वी नंतर खूप विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की आता पुढे काय करायचं, कोणता अभ्यासक्रम घ्यायचा. आणि बऱ्याचदा काय होतं की सायन्स किंवा आर्ट्सच्या तुलनेमध्ये कॉमर्सकडे जरा कमीच लक्ष दिलं जातं. पण बरं का मित्रांनो, कॉमर्स हे क्षेत्र फक्त ऑडिट किंवा बँकिंग पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे, तर हे एक gateway to a multiple career opportunities म्हणून सुद्धा बघितलं जातं. अशाच विषयावर आज आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत राधिका मॅडम. राधिका मॅडमची मी स्वतः ओळख करून देण्यापेक्षा आपण त्यांना रिक्वेस्ट करूया की तुम्हीच तुमचं इंट्रोडक्शन द्या. राधिका मॅडम, आमच्या शोमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचं इंट्रोडक्शन द्या मॅडम आम्हाला.
पहिलं म्हणजे तुमचा खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला ही संधी देताय की या विषयावर आपण, जो तुम्ही खूप महत्त्वाचा विषय आहे त्याच्याबद्दल आपण या लोकांना आपली माहिती देऊ शकू.
हो.
की तुम्ही आता मला राधिका मॅडम म्हणून संबोधलं, त्याच्यापेक्षा मी कांचन मॅडम म्हणून जर तुम्ही या नावाने बोलाल तर खूप चांगलं, कारण का माझे स्टुडंट्स मला त्या नावाने ओळखतात.
अच्छा, कांचन, ओके.
ओके, माझं मेडन नेम म्हणजे लग्नापूर्वी कांचन विचारे आणि लग्नानंतर माझं राधिका सावंत.
अच्छा, ओके.
माझं MCom झालेलं आहे पुणे युनिव्हर्सिटीमधून.
अच्छा
याच्या आधी मी इथेच मुंबईतल्या मॉडेल कॉलेजमध्ये माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि गेली 2002 सालपासून मी अकाउंट्स आणि कॉमर्सची फॅकल्टी म्हणून हे डोंबिवलीतल्या समर्थ कोचिंग क्लासेसमध्ये आहे, कार्यरत आहे तिथे.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे ते दोन्ही माझे अगदी आवडते विषय आणि त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा ते खूप मी कसे आवडीचे करता येतील याच्याकडे माझा जास्त कल असतो.
अच्छा. हां हां, छान छान. मॅडम, नक्कीच आपल्याला आज कॉमर्स क्षेत्राबद्दल बोलायचं आहे. आपण वळूया आपल्या विषयाकडे. मॅडम, मला असं विचारायचं आहे की योग्य करिअर हे कसं निवडायला पाहिजे?
खूप पहिलाच प्रश्न तुम्ही खूप छान विचारलेला आहे, योग्य करिअर कसं निवडावं. त्यामध्ये पहिली पायरी म्हणजे पालकांनी तो करिअर निवडताना मुलांसाठी घाई करायची नाही. की आपल्याकडे साधारण करिअर निवडण्याची वेळ केव्हा येते, SSC board 10वीची परीक्षा झाल्यानंतर आपण मुलांबद्दल आपल्याला ठरवायचं की सायन्स, कॉमर्स, आर्ट्स जे आपल्याकडे 3 करिअर पाथ आहेत, क्षेत्र आहे, त्याबद्दल ठरवावं लागतं पालकांना, मुलांना.
हो.
तर तो निर्णय घेताना पहिली गोष्ट म्हणजे पालकांनी करावी की मुलांना त्यांचा थोडा परीक्षा झाली, बोर्डाची परीक्षा झाली की एक थोडा छानसा एक ब्रेक द्यावा त्यांना, ज्यामध्ये त्यांच्या काही आवडीच्या गोष्टी असतील ते करू शकतील, त्यांचे जे काही छंद.
हम्म
कारण का 10वीचे वर्ष नाही म्हटलं तरी मुलांचा खूप स्ट्रेसमध्ये गेलेला असतो, बर्डन आलेलं असतं, पहिली बोर्ड एक्झाम ती देणार असतात.
हम्म
त्यामुळे ती बोर्ड एक्झाम झाल्यानंतर त्यांना काही दिवस एक छानसा ब्रेक मिळाल्यानंतर करिअरच्या बाबतीत त्यांनी डिसिजन घ्यावं.
हम्म
मग तो डिसिजन घेण्याआधी पहिली गोष्ट म्हणजे जे काही तज्ज्ञ असतील प्रत्येक क्षेत्राशी रिलेटेड, मग ते सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, तिन्ही त्या तज्ज्ञांबरोबर डिस्कस करून त्यांच्याकडून त्या करिअरमधली माहिती घेऊन की पुढे पुढे त्याचे काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत ते विचारून घ्यावे.
अच्छा.
ते झाल्यानंतर ते करिअर ऑप्शन्स मुलांबरोबर डिस्कस करून त्यांना त्याच्यामध्ये कुठे इंटरेस्ट आहे तो बघावा. आणि त्यातून सुद्धा समजा मुलं कन्फ्युज असतील तर त्या ॲप्टिट्यूड टेस्टसारख्या आता परीक्षा आपल्याकडे अवेलेबल आहे, त्या देऊन योग्य करिअर निवडता येऊ शकतं.
अच्छा. निवडता येतं. अच्छा, केवळ मार्कांवरून करिअर निवडणं हे योग्य आहे का मॅडम?
मुळीच नाही.
अच्छा.
मार्कांवरून तर करिअर कधीही निवडू नये.
निवडू नये.
कारण का एक एक कधी काय होतं, एखाद्या मुलाला बिझनेस करायचा असतो, पण त्याला 10वीला 95% मिळाले, 98% मिळाले, अरे वा छान टक्के मिळाले, तू सायन्सला जा, इंजिनियर हो किंवा डॉक्टर हो असं सांगितलं जातं. मग याचा अर्थ त्या मुलाला 95% मिळून त्याने आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली असेल, कारण का त्याला त्याचा आवडीचा व्यवसाय करायचा आहे, पण फक्त टक्के चांगले मिळाले म्हणून त्याने एका ठराविक करिअरमधून करिअर करावं हे चुकीचं आहे.
बरोबर. चुकीचं आहे.
त्यामुळे मार्कांवरून तर करिअर कधीही निवडू नये, हा ऑप्शन नाही.
अच्छा. नाही.
कारण जो असंही होऊ शकतं की एखादा 98% मिळवणारा विद्यार्थी चांगला बिझनेसमन म्हणून उभा राहू शकतो, तर तो 60%वाला चांगला डॉक्टर पण होऊ शकतो.
हो. होऊ शकतो.
कारण मुळात कसं आहे ना, पुढे जेव्हा ही मुलं सायन्स, कॉमर्स, आर्ट्सला जातात तेव्हा जर तो निर्णय त्यांचा योग्य ठरला, म्हणजे एखादा मुलगा खरंच सायन्स त्याच्या आवडीचं होतं आणि त्या करिअरला गेला, तो त्या विषयामध्ये चांगलं एक्सप्लोअर करून चांगलं शिकून स्वतःचं करिअर करू शकतो. कॉमर्सला गेला तर तो चांगला chartered accountant, successful chartered accountant म्हणून फर्म काढू शकतो, हे शक्यता आहे.
हो. हं, हं, हं.
त्यामुळे मार्कांवरून करिअर कधीच ठरवू नये.
पण बऱ्याचदा कसं होतं की पालकांची मानसिकता काय असते की म्हणजे कॉमर्स म्हणजे काय तर कमी पर्सेंटेज मिळालेल्या मुलांचा जो पर्याय आहे तो म्हणजे कॉमर्स आहे.
पण
तर मग कॉमर्सकडे बघण्याची जी पालकांची जी मानसिकता आहे ती काय असते?
ते कॉमर्सबद्दलची मानसिकता याबद्दल मी एकच म्हणेन की आपल्याकडे कॉमर्सबद्दल फारशी माहिती लोकांना नाही आहे.
हं.
बऱ्याचदा पालकांना वाटतं की कॉमर्स म्हणजे फक्त CA, तर तसं नाही. आत्ता आपल्याकडे कॉमर्समध्ये भरपूर ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत, त्याच्यामध्ये भरपूर करिअर ऑप्शन्स आहेत.
हं.
त्यामुळे आणि ज्याची माहिती अजून पालकांपर्यंत नाही आहे, कारण मुळात काय होतं, बऱ्याचदा परीक्षा झाली तर की मुलं सायन्स, सगळीकडे सायन्सला, of course science is always a good career, okay, ते चांगलं क्षेत्र आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. पण आता कॉमर्सकडे सुद्धा भरपूर करिअर ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत.
अच्छा. हं.
त्यामुळे मार्क कमी कमी पडले किंवा सायन्सला ॲडमिशन मिळाली नाही म्हणून कॉमर्सला ॲडमिशन घेतली हे मात्र चुकीचं आहे, किंवा आर्ट्सला ॲडमिशन घेतली.
हं. अच्छा. हं.
प्रत्येक क्षेत्राचं स्वतःचं महत्त्व आहे आणि प्रत्येक ह्याच्यातलं करिअर तेवढंच चांगलं होतं.
हां. हं.
पण म्हणून एखाद्या ठराविक क्षेत्राकडेच बघायचं आणि दुसऱ्या क्षेत्राला, कॉमर्सला नाही, तर तसं करू नये.
हं. बरोबर.
आता कॉमर्सच म्हणायला जाल तर आत्ता 11वी बरोबर असे बरेचसे पॅरलल कोर्सेस मुलांना करता येतात.
हं.
म्हणजे आता जे आपल्याकडे प्रोफेशनल कोर्सेस आहेत, CA, CMA, CS याच्या फाउंडेशन एक्झाम्स 12वी नंतर लगेच असतात.
हं. हं.
त्या परीक्षांची तयारी मुलं 11वी बरोबर करू शकतात.
बरोबर. हं.
ज्या मुलांना LLBला जायचं आहे त्याची एंट्रन्स एक्झाम 12वी नंतर असते, त्या परीक्षेची तयारी मुलं 11वी 12वीत करू शकतात.
हं. हं. हं.
ओके, जसं आपल्याकडे IIT आहे तसंच ज्या मुलांना मॅनेजमेंटमध्ये जायचं आहे, पुढे जाऊन बिझनेस करायचा आहे, तर काही IIM institute आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट, त्यांच्या एंट्रन्स एक्झाम 12वी नंतर देता येतात.
हं. हं. हं.
त्या IIMमध्ये मुलं ॲडमिशन घेऊन मॅनेजमेंटला जाऊ शकतात.
बरोबर. हं.
शिवाय त्याच्यासोबत काही फॉरेन कोर्सेस आहेत, फॉरेन लँग्वेजेसचे आहेत, त्याच्या परीक्षासुद्धा मुलांना 11वीसोबत देता येऊ शकतात.
हं. हं.
असे पॅरलली भरपूर ऑप्शन्स आहेत.
हं.
त्यामुळे पालकांना जे हे वाटतं की नाही कॉमर्स म्हणजे फक्त CA, तर तसं नाही आहे.
हं.
आता ज्यांना MBA करायचं असेल ते 12वी नंतर BBA करून मग MBAला जाऊ शकतात.
बरोबर. हं.
एंट्रन्स एक्झाम आता सेल्फ फायनान्सिंग कोर्सेससाठी असतात, त्याची तयारी करू शकतात ते.
हो. बरोबर.
त्यामुळे ही जी मानसिकता आहे की कॉमर्सला नाही ऑप्शन, तर तसं नाही.
हं.
कॉमर्स is an ocean, म्हणजे एक समुद्र आहे की ज्यात आता पॅरलली भरपूर ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं. मॅडम, कॉमर्स शाखेचे मग आता जसं तुम्ही म्हटलं की तुम्ही CA करू शकता, CS करू शकतात, मग ह्याच्याच बरोबर असे काही अजून फायदे आहेत का की तो विद्यार्थ्यांनी कॉमर्स हे क्षेत्र निवडायला पाहिजे म्हणून?
हो, आहेत ना. सगळ्यात महत्त्वाचा फायदा कॉमर्स क्षेत्रातल्या मुलांना हा मिळतो की पॅरलली डिग्रीज घेता येतात.
अच्छा.
आता जसं मी म्हणाले की 11वीत गेल्यानंतर मुलं फाउंडेशन कोर्स, प्रोफेशनल कोर्सच्या परीक्षांची तयारी करू शकतात.
बरोबर. हो.
ओके, त्याच्यासोबत त्याला BComची डिग्री पण मिळत असते.
हो.
म्हणजे 11वी बरोबर मुलं CA, CMA, CS या सगळ्या परीक्षांच्या तयारीला लागतात, तर पॅरलली त्यांचे BCom होत असतं. किंवा एखादा स्टुडंट CMA करताना फॉरेन लँग्वेज शिकू शकतो, किंवा एखादा मुलगा CS बरोबर शेअर मार्केटमध्ये डिग्री मिळवू शकतो.
अच्छा. हं. हं.
असे पॅरलली 2-3 कोर्सेस कॉमर्सच्या मुलांना करता येतात.
हं. बरोबर. मॅडम, कॉमर्स बरोबर विकसित होणारी काही कौशल्य तुम्ही सांगू शकाल का? म्हणजे मुलांना कॉमर्स घेतला, एका विद्यार्थ्यांनी समजा कॉमर्स घेतलं, मग त्याची कोणती कौशल्य तो विकसित होऊ शकतात त्याची?
ह्याच्यात भरपूर स्किल्स डेव्हलप होतात कॉमर्स. पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची स्किल म्हणजे ॲनालिटिकल स्किल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो रीडिंग बिटवीन the lines.
अच्छा. अच्छा.
म्हणजे एखादी आता बॅलन्स शीट असेल तर ती ॲनालाइज करायचं जी गुणवत्ता लागते ती एका कॉमर्सच्या स्टुडंटकडेच असते.
हं. हां, हां. अगदी.
ओके, त्याच्यानंतर फायनान्स मॅनेजमेंट, म्हणजे जे काही मनी आपण म्हणतो, ऑफकोर्स प्रत्येकजण प्रत्येकाला मॉनिटरी याची पैशांची किंमत कळतेच, पण जी किंमत एका कॉमर्स स्टुडंटला कळते ती तो जास्त योग्य प्रकारे सांगू शकतो, मांडू शकतो.
हं. हं. हो. हो. बरोबर आहे.
असं आहे.
बरोबर.
दुसरा एक याच्यामध्ये असतो की टीम लिडरशिप.
अच्छा.
ती सुद्धा कॉमर्स आणि मॅनेजमेंट, आता जो मुलगा MBA वगैरे त्यांच्यामध्ये लिडरशिप स्किल्स डेव्हलप होतात.
हम्म.
असे बरेचसे स्किल्स आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर फॉर मार्केटमध्ये स्टॉक मार्केटची इन्फॉर्मेशन, हे जी स्किल्स आहेत त्याच्यासाठी जी लागते ती कॉमर्सच्या स्टुडंटकडे असते.
हम्म. हम्म. बरोबर. अच्छा. मॅडम, कॉमर्स घेताना याच्यात अकाउंट्स आणि मॅथ्स हे दोन्ही सब्जेक्ट यायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना काय वाटतं की मॅथ्स कशाला पाहिजे, अकाउंट्समध्येच आपण सगळं जे काही मॅथ्सचे कॅल्क्युलेशन वगैरे करतो ते अकाउंट्समध्ये येतच, मग मॅथ्स कशाला? मग ते अकाउंट्स आणि मॅथ्स हे दोन्ही घ्यायला पाहिजेत का?
ऑफकोर्स अकाउंट्स आणि मॅथ्स. आता याच्यामध्ये आपण पहिलं अकाउंट्स आहे. बऱ्याचदा काय होतं, सायन्सला जेव्हा मुलं जातात तेव्हा त्यांना ते science related physics, chemistry, biology या विषयांची माहिती असते, फिजिक्स म्हणजे काय, बायोलॉजी म्हणजे काय.
बरोबर. हम्म.
पण जेव्हा एखादा स्टुडंट कॉमर्स घेतो तर त्याच्यासाठी अकाउंट्स म्हणजे पूर्णतः नवीन विषय असतो.
हम्म. नवीन. हम्म.
तिथे त्याला शून्यापासून सुरुवात करायची असते.
हो.
त्यामुळे सुरुवातीला त्या मुलांना वाटतं की काय असेल, पण जसे जसे ते तो विषय पुढे पुढे सरकत जातो, त्यातले नवीन नवीन टॉपिक्स मुलं शिकत जातात, तो मुलं कॉमर्सच्या स्टुडंटचा तो विषय कॉमर्सच्या स्टुडंटचा सगळ्यात आवडता विषय होतो अगदी वर्षभरात, पहिल्या 11वीतच.
हम्म. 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 अच्छा. अच्छा.
ओके. आता राहिला प्रश्न मॅथ्सचा, तर मॅथ्समुळे कॉमर्स शाखेत तरी एक दोन कोर्सेस सोडले तर कुठेही अडत नाही.
हम्म. अच्छा.
म्हणजे एक कोर्स म्हणजे CMA फाउंडेशनला मॅथ्स आहे आणि CA फाउंडेशनला मॅथ्स आहे.
अच्छा. अच्छा.
या दोन कोर्सच्या जर गेली मुलं तर तिथे त्यांना मॅथ्स करावं लागतं.
हां. बरोबर.
पण बाकी जेवढी पण क्षेत्र आहेत तिथे मॅथ्स कुठेही लागत नाही.
हम्म. हम्म.
पण मुळात मी म्हणेन की एखाद्या विषयाची एवढी भीती नाही ठेवू, कारण मॅथ्स हा तर प्राईम सब्जेक्ट आहे.
हम्म. हम्म.
कुठेही पुढे गेलात तुम्ही, कोणत्याही क्षेत्रात गेलात तरी मॅथ्सचं नॉलेज हे एसेन्शियल असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे.
त्यामुळे त्याची भीती बाळगण्यापेक्षा तो कसा अजून आपण त्यातली भीती घालवता येईल याच्याकडे मुलांनी जास्त लक्ष द्यावं.
हम्म. हां. अच्छा.
नाही तर मग कॉमर्समध्ये मॅथ्स येत नाही म्हणून अडत नाही, पण आलेलं नक्कीच मॅथ्स चांगलं.
हम्म. बरोबर आहे, अगदी छान. मॅडम, कॉमर्स नंतरचं जीवन कसं असेल? म्हणजे एखादा विद्यार्थी आता समजा BCom झालेला आहे, मग त्या विद्यार्थ्याचं पुढचं आयुष्य कसं असेल, जीवन काय असेल त्याचं?
कॉमर्समधून जो मुलगा किंवा मुलगी करिअर करते त्यांचं नंतरचं जीवन म्हणजे पहिलं म्हणजे ते जॉबमध्ये सेटल झाल्यानंतर त्यांना जे काही इन्कम येतं त्याचं ते योग्यरित्या इन्व्हेस्टमेंट डिसिजन्स घेऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
हे झालं मॉनिटरी.
हम्म.
दुसरा म्हणजे कॉमर्सचा जो ग्रॅज्युएट असतो तो साईड बाय साईड एक दुसरा बिझनेस स्वतःचा करू शकतो, कारण का त्याच्याकडे ते स्किल्स असतात.
हम्म.
मगाशी आपण जे स्किल्स जे डेव्हलप होतात ते बघतो, तो साईड बाय साईड बिझनेस आणि असा बिझनेस करू शकतो की त्याच्यात त्याची आवड, त्याचा छंद पण जोपासला जाईल.
स्किल असतात. हम्म. हो. डेव्हलप होत. बरोबर आहे.
म्हणजे माझाच एक विद्यार्थी आहे, त्याने ग्रॅज्युएशन केलं, तो प्रायव्हेटमध्ये ITमध्ये जॉबला लागला, पण त्याला जे आपण भ्रमंती म्हणतो, फिरण्याची आवड होती, फोटोग्राफीची आवड होती, तर त्याने त्याच्या जॉबसोबत ते स्किल्स त्याचे आणखीन डेव्हलप केले.
हम्म. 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 हम्म.
आता तो त्याच्या स्वतःचे टूर्स अरेंज करतो स्वतःचा जॉब सांभाळून. म्हणजे एक साईड इन्कम झालं आणि त्या टूर्समधून तो स्वतःचा छंद, स्वतःची हॉबीसुद्धा जोपासतोय. म्हणजे त्याचे एक दोन सोर्स ऑफ इन्कम पण झाले आणि शिवाय त्याची हॉबी पण चांगली डेव्हलप होते. म्हणजे हे सुद्धा कॉमर्सचे विद्यार्थी करू शकतात. इवन जॉब लागल्यानंतरच कशाला, मी तर म्हणेन आफ्टर रिटायरमेंटसुद्धा हे कॉमर्समधून जे कोणी बँकिंग सेक्टरमधून रिटायर होतात, जे प्रायव्हेट ITsमधून रिटायर होतात, ते नंतर टॅक्स कन्सल्टंट म्हणून, एक बिझनेस अनालिस्ट म्हणून साईड बाय साईड जॉब करू शकतात स्वतःसाठी.
करू शकतो. बरोबर.
असं
मॅडम, आर्थिक विकासामध्ये कॉमर्सची काय भूमिका असू शकते?
खूप खूप महत्त्वाची भूमिका.
अच्छा.
म्हणजे स्पष्टपणे म्हणायचं झालं, आपण जे बजेट म्हणतो किंवा कोणत्याही देशाचा पाया ही त्याचं फायनान्शियल जे मॅनेजमेंट आपण म्हणतो त्याच्यावरती अवलंबून असतो. एखादी देशाची व्यवस्था फायनान्शियल पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसीज ज्या असतात त्या जेवढ्या स्ट्रॉंग तेवढ्याच त्या देशाचं फ्युचरसुद्धा तेवढंच खंबीर असतं.
बरोबर.
मग याच्यामध्ये बजेट, आता बजेट बनवण्यापासून त्याच्यानंतर ते पुढे इम्प्लिमेंट होण्यामध्ये कोणाचा वाटा असतो? तो कॉमर्सचा असतो.
अच्छा.
म्हणून तो पाया आहे कॉमर्स म्हणजे.
अच्छा. मॅडम, असं बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की आता AIमुळे खूप साऱ्या नोकऱ्या अडचणीत आलेल्या आहेत, नोकऱ्यांवर परिणाम झालेला आहे. तर असं काही होऊ शकतं का, म्हणजे की AIमुळे आता कॉमर्सच्या विद्यार्थ्यांची जी नोकरी आहे त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही, अजिबात नाही होणार.
अच्छा.
मी तर म्हणेन की AI हा धोका नसणार आहे कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी, ती एक सुवर्ण संधी म्हणून नक्कीच प्रूव्ह होणार आहे. आता थोडंसं आपण याच्यामध्ये ना, तुम्हाला जर माहिती असेल की अकाउंट्समध्ये टॅली पॅकेज म्हणून एक सॉफ्टवेअर काही डिकेड्स म्हणजे झाली, आता त्याला बरंच वर्ष झाली इंट्रोड्यूस झाला.
बरेच वर्ष. हो हो.
मग तेव्हा लोकांच्या मनात प्रश्न आला, अरे आता हे टॅली पॅकेज आलं म्हणजे अकाउंटंटचा जॉब गेला. तर तसं नाही झालंय. काय झालं त्यामुळे, टॅली पॅकेजमुळे, त्यामुळे त्याच्यामध्ये आणखीन फिनिशिंग टच जो आपण म्हणतो अकाउंट्समध्ये तो आला. कारण का जे काम पूर्वी मॅन्युअली करायचे अकाउंटंट ते कम्प्युटराईज झाल्यामुळे त्याच्यातल्या चुका कमी होत गेल्या आणि जो वेळ अकाउंटंटला मॅन्युअली अकाउंट बुककिपिंगसाठी लागायचा तोच वेळ त्यामुळे अकाउंटंट आणखीन काही डिसिजन मेकिंगसाठी किंवा काही बिझनेस प्लॅनिंगसाठी वगैरे देऊ शकतो. त्यामुळे तेच AIचं पण तेच होणार आहे. AIमुळे काय होणार आहे की बरंचसं अकाउंटिंगचं काम AI करेल. त्यामुळे एखादा ऑडिटर किंवा एखादा चार्टर्ड अकाउंटंट त्याचं क्लायंटचं जे काही अकाउंटिंगचं काम असेल ते AIने केल्यामुळे त्याच्यावरती अवलंबून जे डिसिजन मेकिंग असेल, काही प्लॅनिंग असेल किंवा क्लायंटला समजा काही सजेशन्स द्यायचे असेल, त्यामध्ये एखादा CA किंवा एखादा ऑडिटर जास्त वेळ देऊ शकेल. आधी तो CA समजा 10 क्लायंट्स हँडल करत असेल तर AI त्याचं बरंचसं काम कमी करणार आहे.
बरोबर.
त्यामुळे तो आणखीन काही क्लायंट्सला अप्रोच करून आणखीन काही बेटर सर्व्हिस देऊ शकेल.
अच्छा.
हां, फक्त त्याच्यामध्ये एक रिक्वायरमेंट असणार आहे की जो कोणी अकाउंटंट असेल त्याला AIशी रिलेटेड जे टूल्स, म्हणजे एक डाटा अनालिसिस म्हणून टूल, त्याच्याशी कॉम्पिटंट असलं पाहिजे.
हो. अच्छा.
ओके, म्हणजे ते AIची जी टेक्नॉलॉजी आहे ती जो यूज, म्हणजे ते स्किल ज्याच्याकडे नसेल, हां, डेफिनेटली त्या अशा लोकांच्या नोकऱ्या नक्कीच जातील.
हां.
पण जे विद्यार्थी AIशी रिलेटेड टूल्स, स्किल्स, जे काही त्यांचे नवीन टेक्नॉलॉजीमध्ये ॲप्स असतील की पॅकेजेस असतील, त्याच्याशी जे कोणी शिकून घेतील त्यांना ते ऑफकोर्स फायदेशीर ठरणार आहे.
हां. हां.
पण ज्यांच्याकडे माहिती नाही, जसं काही वर्षांपूर्वी ज्यांच्याकडे टॅलीचं नॉलेज नव्हतं, त्यांच्या नोकऱ्या नक्कीच त्यांनी गेल्या किंवा त्यांना कमी पगारांच्या नोकऱ्यांवरती समाधान मानावं लागलं.
अच्छा. बरोबर. नव्हतं. अच्छा.
तसंच आहे. त्यामुळे AI ही एक संधीच ठरणार आहे, त्याने नुकसान काहीच होणार नाही कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचं.
अगदी छान. मॅडम, मला एक जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना कॉमर्स का घ्यावं याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करू शकाल?
हो, कॉमर्स का घ्यावं? तर मुळात पहिली गोष्ट म्हणजे कॉमर्स घेताना बऱ्याचदा कसं होतं, काही पालक मी हे करू शकलो नाही म्हणून माझ्या मुलांनी हा पर्टिक्युलर कोर्स करावा असं म्हणतात, तर तो मुद्दा खोडून काढावा.
अच्छा.
त्यापेक्षा मुलांनी कॉमर्सकडे बघताना एक विविध संधी असणारं क्षेत्र असं बघावं.
बरोबर.
कारण कॉमर्समध्ये जसं मी मगाशी म्हणाले, 11वीत गेल्यानंतर पहिला एक ऑप्शन राहतो प्रोफेशनल कोर्सचा, CA, CS, CMA.
प्रोफेशनल.
त्याच्या फाउंडेशनच्या एक्झाम्स या फेब्रुवारीमध्ये जेव्हा 12वीच्या परीक्षा होतात त्याच्यानंतर जूनमध्ये लगेच असतात. पण त्या परीक्षांची तयारी मुलांनी 11वीपासूनच सुरू करावी, तो एक ऑप्शन राहतो.
बरं.
प्रोफेशनल कोर्स नंतर दुसरा येतं सेल्फ फायनान्सिंग कोर्सेस अवेलेबल आहेत आता. BBA आहे, BMS आहे, BBI आहे, BAF आहे, त्यांच्या पण आता एंट्रन्स एक्झाम असतात, त्याची तयारी करू शकतात ती मुलं.
बरोबर.
LLB करायचं असेल तर त्याच्या एंट्रन्स एक्झाम क्लॅट असते, CET असते, ती आहे. म्हणजे असे भरपूर ऑप्शन्स मुलांना. टॅक्स कन्सल्टंट व्हायचं असेल तर टॅक्स त्याचे नॉलेज, त्याचे कोर्सेस आहेत, ते करू शकतात ती मुलं.
बरोबर.
ओके, त्यामुळे कॉमर्सला जर एखाद्या मुलाने गेले तर त्याला एवढे ऑप्शन्स अवेलेबल होतात.
बरोबर.
आणि शिवाय समजा उद्या असं झालं अनफॉर्च्युनेटली की CA करायला घेतलं नाही झालं, तर साईड बाय साईड तो मुलगा BCom होत असतो. म्हणजे एक डिग्री त्याच्या हातात पदरात पडणारच असते.
हातात असते. बरोबर.
हे अनफॉर्च्युनेटली असं झालं की एखादा प्रोफेशनल कोर्स करायला घेतला पण त्याच्यात नाही क्लिअर करू शकले, यश मिळालं नाही, तर मग त्यांच्याकडे डिग्री तर मिळते, BCom होतं.
बरोबर. नाही, यश नाही आलं.
म्हणजे कॉमर्समध्ये मुळात काय तर पॅरलली तुम्ही 2-3 कोर्सेस करू शकता.
बरोबर.
आज आता फॉरेन कोर्सेस म्हणजे ACCA हा इंग्लंडचा कोर्स आहे, CAचा कोर्स, त्याच्या लेवल्स फर्स्ट लेवल 11वीमध्येच मुलं क्लिअर करतात.
आणि FY SYला जाईपर्यंत त्यांच्या फायनल लेवलला ती पोचतात. मग तिथे त्या मुलांना काय होतं की तेवढं क्षेत्र पुढे अवेलेबल होतं.
बरोबर.
आपल्याकडे CA मुलं 22-23व्या वर्षी मुलं CA होतात.
बरोबर.
म्हणजे ते म्हणतात ना, स्टार्ट अर्ली रिच अर्ली, त्यामुळे लवकर डिग्री हातात मिळते.
हम्म.
मग कॉमर्समध्ये हा फायदा मिळतो.
हम्म.
ओके.
अच्छा.
शिवाय CPA सारखे कोर्सेस आहेत.
हम्म.
ओके. मग या कोर्सेसमुळे त्या ह्याच्यामध्ये त्या मुलांना तेवढं एक्सप्लोअर करता येतं.
अच्छा.
त्यामुळे कॉमर्स सिलेक्ट करताना मुलांनी हे लक्षात ठेवा की फक्त CA हा ऑप्शन नाही आहे, मल्टिपल ऑप्शन्स आता अवेलेबल झालेले आहेत.
नाही.
मग त्या मल्टिपल ऑप्शनसाठी मग ऑफकोर्स मुलांनी आधी त्या क्षेत्राशी जे कोणी एक्सपर्ट्स असतील त्यांना कॉन्टॅक्ट करून, त्यांच्याशी बोलून, माहिती घेऊन सिलेक्ट करा की आपण याच्यामधून कुठे आपल्याला इंटरेस्ट आहे.
बरोबर. हम्म.
आपण इकॉनॉमिक्समध्ये इंटरेस्ट आहे, अकाउंट्समध्ये इंटरेस्ट आहे का टॅक्सेशनमध्ये आहे.
हम्म.
ओके. आणि त्याच्यासाठी मुलांनी 11वीचं वर्ष खर्ची घालावं, 11वीत हे करावं असं मी म्हणेन.
अच्छा. हम्म. हम्म.
11वी कॉमर्स म्हणजे रेस्ट इयर नाही तर बेस इयर म्हणून मुलांनी धरून बघितलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मग पुढचं करिअर त्यांना सिलेक्ट करता येतं.
बरोबर. बघितलं पाहिजे. हम्म. हम्म. अच्छा. खूपच छान माहिती सांगितली आहे. पालकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही कॉमर्सकडे बघताना हे कमी पर्सेंटेज मिळालेल्यांसाठीचा हा पर्याय आहे असं न बघता, तर कॉमर्स हे क्षेत्र म्हणजे कॉमर्समधून जेही प्रोफेशनल्स बाहेर होऊन पडतात ते अगदी गेम चेंजर असतात, कारण ते अगदी देशाच्या अर्थव्यवस्थेचं काम करत असतात. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला आकडे विश्लेषण किंवा टॅक्स मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन किंवा बिझनेस या सगळ्याची जर आवड असेल ना, तर नक्कीच कॉमर्स हे क्षेत्र तुम्ही निवडू शकतात, कारण कॉमर्स हे क्षेत्र जे आहे ते आजचं यश आहे आणि उद्याचं उज्ज्वल भविष्याचं तिकीटही आहे. म्हणूनच योग्य पर्याय निवडा आणि आज लक्षात ठेवा, तुमची योग्य निवड म्हणजेच उद्याचं भविष्य आहे. तर राधिका मॅडम, कांचन मॅडम, तुम्ही आमच्या शोमध्ये आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना इतकं छान छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच आमचे पॉडकास्ट बघत राहा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावर जर पॉडकास्ट हवा असेल तर नक्कीच आम्हाला खाली कमेंट करून लिहा. तेव्हा भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.